Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे शेंगदाण्याचं कूट कसं बनवायचं. तर आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन, ही काय रेसिपी, शेंगदाण्याचं कूट कसं बनवावं, हे काय, हे सहज कोणीही बनवेल, अगदी कोणालाही बनवता येतं. पण जरा थांबा, शेंगदाण्याचं कूट करण्याची खरोखर पारंपरिक पद्धत काय आहे ती जाणून घेऊन आज शेंगदाण्याचं कूट कसं बनवावं ज्यामुळे आपल्याला पचनाचा त्रास होणार नाही. शेंगदाणे वगैरे खाल्ले तर त्रास होतो, पित्ताचा त्रास होतो शेंगदाण्याची भाजी खाल्ल्यामुळे, शेंगदाणे घालून साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यामुळे. तर हा प्रकार होऊ नये म्हणून आज आपण परफेक्ट आणि पारंपरिक पद्धतीचं शेंगदाण्याचं कूट कसं बनवावं ते आज बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघू नका. तर यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे आणि आता उपवासाचे दिवस येत आहे. उपवासासाठी आपण एका वेळी शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवतो, म्हणजे आपल्याला पटकन केव्हाही भाजीमध्ये किंवा साबुदाणा खिचडीमध्ये पटकन वापरता येतं. तर मी घेतलेले आहे शेंगदाणे, ते तुम्ही तव्यावर किंवा कढईमध्येही भाजून घेऊ शकता. तर हे शेंगदाणे अगोदर आपण भाजून घेऊया, परतवत राहायचे जेणेकरून ते एकाच बाजूने भाजले जाणार नाही. आणि शेंगदाणे भाजताना खूप असे करपू द्यायचे नाहीये. शेंगदाणे आता थोड्या प्रमाणामध्ये भाजून झालेले आहे, त्यामुळे काय होतंय की या शेंगदाण्याची साल आपल्याला अशी थोडी मोकळी होताना दिसते. तर त्यावेळी काय करायचंय आपल्याला, यासाठी घ्यायचं आहे झारा. झारा किंवा तुम्ही पावभाजीसाठी जे मॅशर वापरता तेही यासाठी घेऊ शकता, ते लाकडी असलं तरी चालेल. तर याच्याने असं हे बघा असे असे भाजायचे प्रेस करून, म्हणजे हे आतपर्यंत छान भाजले जात आहे. यामध्ये ओलावा असला तर तोही निघून जातो आणि याची सालही झटपट निघते. तर हे बघा, असा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला शेंगदाण्याची साल जास्त काढत बसावी लागणार नाही. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची शेंगदाणे भाजताना, हाय करायची नाही. तर तुम्हाला दिसायला लागेल की या शेंगदाण्यांची साल निघायला लागलेली आहे. आणि झाऱ्याने जर करत असाल तर मात्र तुम्ही तव्याचा वापर करा, म्हणजे त्यावर तुम्हाला हे शेंगदाणे, आता फक्त आपल्याला हे शेंगदाणे 2 ते 3 मिनिटं भाजायचे आहे याच पद्धतीने. तर हे बघा किती साल निघायला आलेली आहे. हलकं हलकं प्रेस करायचं, तर गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे थोडे गार होऊ द्यायचे. तर आता हे बघा, हे शेंगदाणे जरा कोमट झालेले आहे, एकदम थंड होऊ द्यायचे नाही, नाही तर मग त्याची साल पटकन निघत नाही, वातूड होतात. आणि आता ह्याच मॅशरने असे प्रेस करायचे, किंवा तुम्ही ग्लास किंवा तांब्याही घेऊ शकता. हे बघा असं, आणि असे रगडायचे मग.
तर हा बघा, हा शेंगदाणा आहे पूर्ण असा अखंड. तर याची मी आता साल काढते आणि हे बघा, याची साल काढल्यावर तुम्हाला आता यामध्ये हे जे हा जो पोर्शन दिसतोय, ही बघा, ही असं निघाला ना तर हे पाकळी बरोबर आहे, पण याचा जो हा भाग आहे, हा बघा, हा असा भाग आहे, या शेंगदाण्याचा जो मधला भाग असतो यामुळे पित्त आणि ॲसिडिटी होते. तर हा भाग आपल्याला शेंगदाण्याचं कूट करताना घ्यायचा नसतो, त्यामुळे मग पित्त खवळतं. तर हे बघा, असंच सगळं शेंगदाण्यांना आहे. हे बघा, याचे दोन भाग झाले की तो आपल्याला सहज दिसतो. ॲक्च्युली हा कोंब असतो, म्हणजे हा जर शेंगदाणा आपण पाण्यामध्ये भिजत घालून ठेवला तर याला कोंब येतो, तर हा तो कोंब असतो, हा काढून टाकायचा. तर हे पहा, असं करायचं. तर ही पारंपरिक पद्धत आहे. पूर्वीच्या आज्या पंजा ज्या होत्या त्या अशा पद्धतीचं शेंगदाण्याचं कूट करून महिनाभरासाठी किंवा 15 दिवसासाठी साठवून ठेवायच्या, त्यामुळे त्यांना असं कुठलाही प्रकार व्हायचा नाही. सर्व साल निघून गेलेली आहे. ग्लासाने जे कणकण असतात ते साईडला झालेले आहे. आता हे शेंगदाणे एखाद्या ताटामध्ये घेऊन, तर हे बघा, दिसताय तुम्हाला, हे असे कणकण आहे, हे काढून टाकायचे, घ्यायचे नाही, तर हे पाखडून घ्यायचे आहे. जे बारीक बारीक कण आहे ते घ्यायचे नाही आपल्याला शेंगदाण्याचं कूट करताना, ते काढून टाकायचे. हे पहा, सालांसकट सालांसोबत हे असे पुढे येतात पाखडलं की. शेंगदाण्याचं कूट बनवून तयार झालेलं आहे. हे शेंगदाणे भाजल्यानंतर तुम्ही असेही खाऊन बघितले तर तुम्हाला चवीमध्ये लगेच फरक जाणवेल, कडवटपणा जाणवणार नाही शेंगदाण्याचा आणि चवही बदलेल, चव एकदम छान लागेल. तर अशा प्रकारचं हे शेंगदाण्याचं अगदी पारंपरिक पद्धतीचं शेंगदाण्याचं कूट बनवून तयार झालेलं आहे. आणि तुमच्याकडेही अशा काही ट्रिक किंवा टीप असतील, पारंपरिक माहिती असेल तर तीही माझ्याशी कमेंटद्वारे शेअर करा.